ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे अस्मिताला प्रियाच्या विरोधात एक खूप मोठा पुरावा हाती लागलेला असतो. अस्मिताला तिच्या ड्रॉवरमध्ये काही इम्पॉर्टंट पेपर मिळतात, तेव्हा ती सायली बोलायला लागते की तिच्या या ड्रॉमध्ये एवढे इम्पॉर्टंट पेपर कुठले आहेत. तेव्हा ती सायली बोलते की ते पेपर मला बघू दे, कारण की तिला माहीत आहे की तन्वी कशी पण वागायची. त्याच्यावर लिहिलं असतं की ॲग्रीमेंट आणि हे व्हील पेपर. तेव्हा ती सायली बोलायला लागते कसले ॲग्रीमेंट, आणि सायलीला ते पेपर पाहिल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो. त्यात लिहिलेलं असतं की रविराजांची 50% प्रॉपर्टी त्यांची मुलगी तन्वी किल्लेदार यांच्या नावावर होणार आहे आणि बाकीची उरलेली प्रॉपर्टी नागराज किल्लेदार याच्यावर नावावर होणार आहे. हे वाचल्यानंतर सायलीला चांगला धक्का बसतो. तेव्हा सायलीला विचार पडतो की रविराज सरांच्या घराचे पेपर आपल्या घरात कसे? तेव्हा इथे सायलीला कळतं की हे तन्वीचं कारस्थान आहे आणि हे सगळं तन्वीनेच केलं आहे, हे सायलीच्या लक्षात येतं. तर हे सायली अर्जुनला आणि घरातल्यांना सगळ्यांना हे पेपर दाखवते आणि हे पेपर बघितल्यानंतर घरातल्यांना सगळ्यांना चांगला धक्का बसतो.